नमस्कार मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील ही अनिंदनीय घटना घडलेली आहे. बारावीतील हिनासोबत ही घटना घडलेली आहे. व्हिडिओला पाहण्यापूर्वी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सध्या बारावीचा निकाल लागला आहे. सर्वांना उत्सुकता होती की बारावीचा निकाल पाहण्याची, आपण पास झालो की नापास झालो आहे ही पाहण्याची सर्वांना उत्सुकता होती. तसेच हिनालाही उत्सुकता होती. हिनाने आपल्या भावाला निकाल पाहण्यास सांगितले. तिच्याकडे मोबाईल नव्हता, त्यामुळे तिने आपल्या भावाला आपला निकाल पाहण्यास सांगितले होते. परंतु भावाने फोन करून सांगितले की तुला घरी आल्यावर निकालाची माहिती देणार आहोत. पण हिनाला असे वाटले की आपण नापास झालेलो आहोत. त्याकरता हिनाने काय केले तर हिनाने आपल्या घरात गळफास घेऊन आपले जीवन नष्ट केले. तिला 47% गुण मिळाले होते, परंतु ती पास झालेली होती. परंतु तसे न करता तिने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. तिला वाटले की आपण नापास झालो आहे. तेच कधी तिच्या भावाने निकाल पाहताच तिला कळवले असते तर तिचे जीवन वाचले असते. असे हिनासोबत हे घडायला नको होते. निकाल पाहायला मोबाईल पण नव्हता तिच्याकडे. व्हिडिओला आवडले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.